विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करत असलेल्या विशेष व्यक्तींच्या विशेष मुलाखतीमध्ये आमचे प्रतिनिधी संतोष रोकडे यांनी घेतलेली आजची ही एक विशेष मुलाखत पहा News 1 Maharashtra चॅनलवर.
News 1 Maharashtra चॅनलच्या गाववार्ता या विशेष भागामध्ये आज News 1 Maharashtra चॅनलची टीम उस्मानाबाद तालुक्यातील येडशी या गावामध्ये दाखल झाली आहे. या गावचं लोकप्रिय नेतृत्व त्याचबरोबर विद्यमान उपसरपंच सुधीर सुधर्म सस्ते हे आज आपल्या भेटले आहेत. सुधीर सस्ते यांच्याबद्दल सांगावंसं वाटतं की त्यांची प्रथमच उपसरपंच म्हणून नियुक्ती झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे लोकप्रिय आमदार राणादादा पाटील साहेब यांचे ते विश्वासू आहेत. नव्हे, पाटील साहेबांचा एक सच्चा कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे पाहण्यात येतं. नेमकं या गावामध्ये काय होणार आहे, काय कामे करणार आहेत, नेमक्या गावातल्या काय समस्या आहेत, हे सर्व जाणून घेण्यासाठी आमची टीम या ठिकाणी दाखल झाली आहे. आपल्यासमोर आहेत सुधीर सुधर्म सस्ते, उपसरपंच येडशी. सुधीरजी, तुमचं स्वागत. तुम्ही उपसरपंच झालात त्याबद्दल तुमचं कौतुक, अभिनंदन चॅनलच्या वतीने. तर काय कामे करणार त्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना आपण सांगावं. तुमचं नाव काय?
बाजार मैदान. सुधीर सुधर्म सस्ते.
बरं, काय कामे करणार नेमकी? आता तुम्ही उपसरपंच आहात गावचे, आहे की नाही?
हां.
काय कामे करणार मग?
पाणी प्रश्न महत्त्वाचा, पाणी कायमस्वरूपी पाणी पुरवठा, बाजार मैदान, रस्ते, नाली.
पाणी प्रश्न आपला सोडवायचा आहे. आणखी? बरं, आणखी? बाजार मैदान, रस्ते, नाली, वृक्ष लागवड.
काय
बरं, शाळेकडं काय तुमचं लक्ष असेल, काय भूमिका असेल शैक्षणिक बाबतीमध्ये?
शैक्षणिक बाबतीमध्ये हां.
जितकं होईल तेवढं लक्ष देणार आहात. बरं, राणादादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करताना आपला आनंद मिळतो का?
हो, निश्चित.
निश्चितपणे. दादांचा तुम्हाला एक लाडका कार्यकर्ता म्हणतात, काय वाटतं बरं नेमकं? बरं वाटतं का?
हो हो.
बरं, पाहिले आपण की सुधीर सुधर्म सस्ते हे म्हणजे राष्ट्रवादीचे लोकप्रिय आमदार राणादादा पाटील साहेब यांचा अत्यंत विश्वासू एक लाडका कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे पाहण्यात येतं. सुधीरजी, एक विचार असं वाटतं की तुमची राजकारणामध्ये एक जबरदस्त एंट्री आहे, येडशीचे आपण आता विद्यमान उपसरपंच आहात, तर काय प्रतिक्रिया बरं? एक पहिल्यांदा तुम्ही आता उपसरपंच झालात, काय वाटतंय नेमकं? जनतेने जो टाकलेला विश्वास आहे तो सार्थ ठरला का? पण तुम्ही प्रयत्न करणार आहेत, कामे करायचीत का?
प्रयत्न करेन. हां, करायचे.
बरं, ठीक.
यानंतर या येडशी गावचे काही ग्रामस्थ आहेत, त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य आहेत, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊया. तुमचं नाव काय?
बालाजी मोहन देशमुख.
आपण ग्रामपंचायत सदस्य आहात का विद्यमान?
हो हो.
बरं, या ठिकाणी आता सत्ता काही असो, तुमच्या पार्टीचा या ठिकाणी गावचा उपसरपंच आहे, तर गावामध्ये नेमक्या काय समस्या आहेत आज?
हां. हो. सध्या पाणी प्रश्न फार महत्त्वाचा आहे, कारण का येडशीला चार गावाचा पाणी पुरवठा आहे, तीर, येडशी, डोकी आणि तडवळा. तो 2 वर्षापासून बंद आहे, तर तो पूर्ववत चालू होईल असे प्रयत्न करणे आणि दुसरी गोष्ट त्याला पर्याय म्हणून दुसरा चोराखळीचा प्रश्न आहे, म्हणजे हे आहे,
बरं, प्रश्न असेल सोडवायचा तो.
हां, प्रश्न आहे, तो एक सोडवायचा.
बरं साहेब, विचारावं असं वाटतं की या येडशी गावचं सरपंच पद जरी नसलं तरी उपसरपंच पद हे तुमच्याकडेच आहे, बहुमत तुमच्याकडे आहे, तर निश्चितपणे कामे तुम्हाला करायची आहेत, तर काय कामे करणार नेमकी?
पहिल्यांदा स्वच्छ भारत अंतर्गत संडास, रस्ते, गटारी आणि पाणी पुरवठा.
बरं, शैक्षणिक परिस्थिती सुधारण्यासाठी काय करणार आपण?
सध्या जनता विद्यालय आहे,
जिल्हा परिषद शाळेकडे लक्ष देणार,
जिल्हा परिषद शाळेकडेही लक्ष आहे, परंतु हो, दर्जा वाढला पाहिजे.
म्हणजे दर्जा वाढला पाहिजे तो. बरं, ज्या येडशी गावामध्ये तुम्ही राहतायत, विद्यमान तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहात, लोकप्रिय आहात आपण सुद्धा, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आपण स्वच्छ कार्यकर्ते आहात, तर या गावचं नेमकं काय वैशिष्ट्य बरं या येडशीचं?
हे गाव जवळपास 75% राष्ट्रवादीमयच आहे आणि इथून चांगल्या प्रकारे दादांना येईल त्या विधानसभेला निर्णय.
नाही, आणखी गावचं काय वैशिष्ट्य, मंदिर वगैरे असं?
इथं रामलिंग मंदिर एक आहे, हे साधारणतः येडशीपासून 2.5 किलोमीटर अंतरावर, आणि दुर्गादेवी म्हणून एक जुनं फार प्रसिद्ध इंग्रजाच्या काळापासूनचं एक टेम्पल आहे.
म्हणजे या गावचं आणखी वैभव वाढलं पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करणार आहात.
हो हो.
पाहिले आपण की कशा पद्धतीने ग्रामपंचायत सदस्य असलेले देशमुख साहेब यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सुधीरजी, तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतो की येणारी विधानसभा निवडणूक आहे, लोकप्रिय आमदार राणादादा पाटील साहेब या ठिकाणी परत उभे असतील तर नेमकी काय परिस्थिती असेल विधानसभेची, कारण आपण उपसरपंच आहात.
दादा निवडून येणार, बहुमताने येणार आणि मंत्री होणार.
बरं बरं, आणखी काय असेल? मंत्री होणार खात्री वाटते का?
खात्री.
तुम्ही त्या दृष्टीने काम करतात का?
राष्ट्रवादीची सत्ता येणार, दादा मंत्री होणार.
हा, बहुत अच्छा. पाहिले आपण की सुधीरजी कमी बोलतात परंतु करून, म्हणजे बोलणं कमी आहे पण काम करणं जास्त आहे, कारण ते कर्ते सुधारक आहेत, बोलके सुधारक नाहीत. आणि म्हणून ते कर्ते सुधारक असल्यामुळे लोकप्रिय आमदार राणादादा पाटील साहेब यांना ते जास्त आवडतात, नव्हे त्यांच्या जवळचे आहेत ते. तर आणखी आपण काही गोष्टी विचारूया. साहेब, विधानसभेला नेमकं चित्र काय असेल?
सध्या कळंब उस्मानाबाद विधानसभा मतदारसंघ आहे, तर सध्या राष्ट्रवादीला अतिशय चांगलं वातावरण आहे आणि दादा 100% निवडून येणार ह्यात काय म्हणजे हीच नाही, अडचण नाही.
पाहिलं आपण की या येडशीचे कारभारी या ठिकाणी सांगतायत की येणारी विधानसभा निवडणूक विधानसभेचा गड दादांनी परत जिंकलेला असेल, कारण आमदार राणादादा पाटील साहेब हे फक्त नावाला आमदार नाही तर अगदी लोकांमध्ये मिसळून काम करतात, सर्वसामान्यांचे प्रश्न ते सोडवतात आणि निश्चितपणे विधानसभा तर जिंकलेली असेलच, परंतु महाराष्ट्रामध्ये सुद्धा या ठिकाणी राष्ट्रवादीची सत्ता असेल आणि दादा चांगल्या खात्याचे मंत्री झालेले असतील, हा पूर्णपणे विश्वास या ठिकाणी उपसरपंच सुधीर सुधर्म सस्ते, त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य तमाम जे राष्ट्रवादीमय लोक आहेत या सर्वांना वाटतो. परत एकदा या ठिकाणी या येडशीचा चांगला कारभार करण्यासाठी उपसरपंच सुधीर सुधर्म सस्ते आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना शुभेच्छा. News 1 Maharashtra channel, Yedshi, तालुका जिल्हा उस्मानाबाद. रामदास तपसेसह संतोष रोकडे.
News 1 Maharashtra चॅनलवरून प्रसारित होत असलेल्या विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतींना महाराष्ट्रभरातून मिळत असलेल्या जोरदार प्रतिसादाबद्दल News 1 Maharashtra चॅनलच्या सर्व टीमकडून आपले सर्वांचे धन्यवाद.